दिनांक चार सप्टेंबर रोजी अजिंक्य भारत न्यूजने सार्वजनिक बांधकाम विभाग बाळापूर तालुक्यामधील पारसफाटा ते वाडेगाव रोडवरील झालेल्या रस्त्याची चाळण या आशयाचे वृत्त प्रकाशित करताच सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेत लगेच दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान ॲग्रिगेट्स मिक्सिंग मलबा टाकून बाळापूर पातूर रोडवरील वाडेगावमधील मिरवणूक मार्गाचे सर्व गड्डे बुजवून काढले. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अजिंक्य भारत न्यूजने वृत्त प्रसारित करून सामाजिक दायित्व पार पाडल्यामुळे नागरिकांनी आभार व्यक्त केले.
अकोला महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत होते. याची दखल अजिंक्य भारतने घेऊन आणि त्याच्या बातम्या लावून पाठपुरावा करून अकोला वाडेगाव महामार्गावरील खड्ड्यांची डागडुजी ही कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांच्यामार्फत करण्यात आली. त्याबद्दल मी अजिंक्य भारत यांचे आभार मानतो की त्यांनी ह्या बातम्या लावल्यामुळेच हे काम झालं.